सर तुम्ही मस्करी तर नाही करत आहे ना? नऊशे नव्याण्णव मध्ये फक्त अठ्ठावीस साड्या मिळतात तरी का?
आम्ही मस्करी करणार पण नाही आणि केली पण नाहीये. नऊशे नव्याण्णव मध्ये अठ्ठावीस साड्या देतोय आम्ही तुम्हाला. मी प्युअर माहेश्वरी कॉटन भेटणार तुम्हाला, तर दोनशे तीस मध्ये भेटणार तुम्हाला. हे तुम्हाला असे पीस पाहायला भेटणार नऊशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला अठ्ठावीस साड्या भेटणार तुम्हाला.
होलसेल प्राइसमध्ये साड्या मिळतात, पण साड्या एवढ्या स्वस्त मिळतील हे कधीच ऐकलं नव्हतं. तर मी आज आलेलो आहे पुण्यातील सर्वात स्वस्त साड्या देणाऱ्या एका wholesalerकडे, ज्यांच्याकडे नऊशे नव्याण्णव मध्ये अठ्ठावीस साड्या मिळतात.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्व? मी आहे तुमची श्रुती आणि आज आपण आलेलो आहोत एका wholesalerकडे, जसं अमेयने तुम्हाला सांगितलंच आहे. सो मी तर ऐकलं होतं की इथे खूप रिझनेबल रेटमध्ये साड्या मिळतात आणि खरंच एवढ्या कमी प्राईसमध्ये मिळतात, हे आपण डायरेक्टली त्यांच्याकडूनच जाणून घेऊया आणि इथे काय काय व्हरायटीज आहेत हे सर्वच आपण त्यांच्याकडूनच तो खुलासा होऊ शकणार आहे, हो की नाही? सो चला बघूया आपण. सर तुम्ही मस्करी तर नाही करत आहे ना? नऊशे नव्याण्णव मध्ये फक्त अठ्ठावीस साड्या मिळतात तरी का?
आम्ही मस्करी करणार पण नाही आणि केली पण नाहीये.
बाप,
महालक्ष्मी मिल म्हणलं ना डायरेक्ट मेल्ट ग्राहक, असं काही नाही की बाबा तुम्ही म्हणताल की मस्करी वगैरे काही नाही.
अच्छा,
तुम्हाला लाईव्ह मी साडी दाखवू शकतो तुम्हाला मी की नऊशे नव्याण्णव मध्ये अठ्ठावीस साड्या देतोय आम्ही तुम्हाला मी.
चला ना दाखवूया. अच्छा,
हो, हे बघा, हे तुम्ही हे पाहू शकता साडी तुम्ही, हे तुम्हाला असे पीस पाहायला भेटणार नऊशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला अठ्ठावीस साड्या भेटणार तुम्हाला. हे बघा, हो, नऊशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला अठ्ठावीस साड्या भेटणार तुम्हाला हे.
या सर अशा अठ्ठावीस साड्या आहेत का आपल्याकडे? अच्छा,
हो, हे बघा, असे तुम्हाला डिझाईन्स पाहायला भेटतील तुम्हाला, त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक पीस वेगळा येतो तुम्हाला याच्यात.
हो हो.
हे बघा, हे तुम्ही याच्यात डिझाईन्स पाहू शकता.
आणि सर हे बाराही महिने असतात का?
हा, माल तर आपल्याकडे बाराही महिने असतो, पण कधी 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 स्टॉक कमी असतो, त्यामुळे कधी हे होऊ शकतो, पण आता स्टॉक अवेलेबल आहे.
हम्म, या वेडिंग सीझन साठी आहे का सर?
हो, आता लगन निमित्त आपण स्टॉकचा भरपूर मागवलेला आहे, सध्या स्टॉक भरपूर आहे सध्या, असं नाही.
अच्छा, एक दोन ओपन करा ना सर.
हो हो, हे बघा, पाहू शकता तुम्ही, असं काही नाही आहे.
ठीक आहे,
आणि प्रत्येक पीस कॅटलॉग येणार, प्रत्येक पीस तुम्हाला वेगळा पाहायला भेटणार आहे, तुम्ही पाहू शकता तुम्ही. हे बघा, असं टाईपचा पॅटर्न आहे तुम्हाला.
खुला खुला.
नऊशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला हे अठ्ठावीस साड्या भेटणार आहे तुम्हाला.
अच्छा,
हे बघा, हे पाहू शकता तुम्ही.
हम्म.
हा एक
सर या व्यतिरिक्त पण अजून कोणत्या कोणत्या साड्या आहेत ज्या रिझनेबल रेटमध्ये आहेत?
आणखी आपल्याकडे असे काही पॅटर्न आहे की मार्केट प्राईस त्याची तुम्हाला बाराशे ते पंधराशे रुपयाची रेंज जाणार आहे, पण तुम्हाला आपल्याकडे मेल्ट ग्राहक म्हणजे तुम्हाला प्युअर कांजीवरम सिल्क साडी भेटणार तुम्हाला. हे बघा, प्युअर कांजीवरम सिल्क साडी देणार आहे आपण फक्त आणि फक्त तुम्हाला तीनशे नव्याण्णव रुपयाला देणार तुम्हाला मी. हे बघा, तुम्ही साडी पाहू शकता, हे प्युअर कांजीवरम सिल्क साडी आहे.
हे बघा, खूप सुंदरसा पॅटर्न अशा प्रकारचा आहे. फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला भेटणार आहे तुम्हाला हे.
तीनशे नव्याण्णव बोललेत. अरे वा.
हो, फक्त तीनशे नव्याण्णव रुपये. कलर आहे, डिझाईन्स ऑप्शन तुम्हाला भरपूर पाहायला भेटणार.
किती आहेत सर कलर याचे?
याच्यामध्ये तुम्हाला चार कलर्स आहेत आणि बारा डिझाईन्स पाहायला भेटणार तुम्हाला याच्यामध्ये.
अच्छा, काय काय सर अजून?
हे बघा, अशा टाईपचा आपल्याकडे आणखी एक पॅटर्न तुम्हाला पाहायला भेटणार आहे. प्युअर माहेश्वरी कॉटन भेटणार तुम्हाला. ॲक्च्युली तुम्ही माहेश्वरी कॉटन म्हणले की मार्केटला साडेचारशे ते पाचशे रुपये रेंज जाणार आहे.
हो हो हो
हो, आपल्याकडे डायरेक्ट मेल्ट गिरायक प्युअर माहेश्वरी कॉटन तुम्ही साडी पाहू शकताय तुम्ही. खूप सुंदरसा पॅटर्न आणि फक्त दोनशे तीस रुपयामध्ये भेटणार आहे तुम्हाला हे.
हो का?
हो, हे पाहू शकता तुम्ही प्युअर माहेश्वरी कॉटन. आणि तुम्हाला त्यात हजारो डिझाईन्स पाहायला भेटतील. अशा प्रकारे तुम्हाला हे बघा, तुम्ही डिझाईन्स पाहू शकता तुम्ही.
हो.
कलर डिझाईन्स आहेत ते तुम्हाला भरपूर पाहायला भेटतो तुम्हाला याच्यात. हे बघा, अशा टाईपचा तुम्हाला हे प्युअर पटोला पण साडी भेटणार तुम्हाला त्यामध्ये. हे बघा, तुम्ही पाहू शकता तुम्ही.
अच्छा, हा, ही पटोला ही ओपन करा सर.
हो हो हे प्युअर माहेश्वरीमध्ये नो मेंटेनन्सचे साडी आहे, खूप सुंदरसा पॅटर्न्स आहे. हे बघा, आहे.
हम्म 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 बरोबर, खूपच सुंदर आहे.
हे हो, खूप सुंदर आणि कलर डिझाईन्स ऑप्शन तुम्हाला भरपूर पाहायला भेटणार तुम्हाला.
हो. अच्छा सर, रिझनेबल साड्या झाल्या. आता आपल्याकडे समजा ब्रायडलसाठी पाहिजे असेल शालू, लग्नाचा शालू किंवा काय काय ते पण दाखवशाल का?
हो, आपल्याकडे सर्व व्हरायटी पाहायला भेटणार तुम्हाला. ब्रायडलसाठी तुम्हाला साऊ साऊथ साडी भेटणार आहे, कांजीवरम आहे, प्युअर टिश्यू भेटणार आहे, कंचीपुरम भेटणार आहे. किंवा आता अशा टाईपचे तुम्हाला आता खूप बघा, हा बघा हा पॅटर्न चालला आहे.
अच्छा.
आरीवर्क ब्लाऊजची पैठणी पाहायला भेटणार तुम्हाला अशा टाईपचे. बघा, तुम्ही खूप सुंदर पाहू शकता अशी सेल्फची पैठणी आहे.
हो हो हो.
आता हो, हे असा आरीवर्कचा तुम्ही ब्लाऊज पाहायला भेटणार आहे.
आणि ह्याचा ब्लाऊज का?
हे बघा, खूप सुंदरसा पॅटर्न आहे. तुम्हाला कलर डिझाईन तुम्हाला त्याच्यात म्हणजे भरपूर ऑप्शन भेटला भेटणार आहे. बघा, हे पाहू शकता तुम्ही ब्लाऊज, त्याच्यावरती ब्लाऊज आहे.
अच्छा.
खूप सुंदर पॅटर्न्स आहे आपण आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि तुम्हाला कलर डिझाईन्स भरपूर ऑप्शन भेटणार तुम्हाला.
आणि
हे बघा, अशा टाईपचं तुम्हाला हा प्युअर कंचीपुरम सिल्क पण पाहायला भेटणार आहे. हे बघा, प्युअर कंचीपुरम सिल्क साडी.
हम्म.
हे बघा, अशा टाईप तुम्हाला डिझाईन्स वगैरे पाहायला भेटणार आहे.
ओके.
आणि अशा टाईपमध्ये तुम्हाला आणखी ह्याच्या बघा असं पूर्ण ब्रायडल लुक पण पाहायला भेटणार आहे. म्हणजे हा साऊथ इंडियनचा पॅटर्न्स आहे आणि पूर्ण हँडवर्कचा पॅटर्न्स आहे.
ओ,
म्हणजे ब्रायडलचं सर्व आपल्याकडे कलेक्शन तुम्हाला पाहायला भेटणार आहे तुम्हाला.
ही साऊथ इंडियन साडीच आहे का?
हो, साऊथ इंडियन पूर्ण हँडवर्कमध्ये जाणार तुम्हाला. हे बघा, खूप सुंदर पॅटर्न्स आहे.
ओके, वाव. हो हो हो.
त्याच्यात तुम्हाला डिझाईन्स, कलर डिझाईन्स तुम्हाला ऑप्शन तुम्हाला भरपूर पाहायला भेटणार तुम्हाला याच्यामध्ये.
तुम्हाला पाहायला मिळालं असेल की खरंच इथे खूप रिझनेबल रेटमध्ये साड्या मिळतात. तर सर, या रिझनेबल साड्या घ्यायला लोकांना यायला कुठं लागेल ते सांगा बघू.
तुम्हाला यायला लागेल अं, महालक्ष्मी साडी डेपो, पुणे फुरसुंगी, सासवड, उरुळी देवाची फाटा, ईश्वरी पेट्रोल पंपाच्या शेजारी.
ईश्वरी पेट्रोल पंपाच्या शेजारी.
हो.
आणि कॉन्टॅक्ट नंबर काय? कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
कॉन्टॅक्ट नंबर आहे आठशे तीस आठशे चाळीस नव्वद बावन्न.
ओके, तर तुम्हाला सुद्धा यांचं कलेक्शन आवडलं असेल तर आजच तुम्ही सुद्धा व्हिजिट करा महालक्ष्मी साडी डेपो फुरसुंगी पुणेला. आणि जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा.